सर्व धर्मात प्राणी आणि पशुहत्या निषेधार्ह मानली आहे. कोणत्याही धर्माने हत्येचे अथवा हिंसेचे समर्थन केलेले नाही. उघड्यावर दिला जाणारा बकऱ्याचा बळी, त्यामुळे होणारे प्रदूषण, त्यातून पसरणारी रोगराई कोरोनाच्या पार्श्वभूमीवर धोकादायक आहे. त्यामुळे धर्माच्या नावाखाली होणारी पशुहत्या रोखण्यासाठी केंद्र सरकारने कठोर कायदा करावा आणि त्याची कडक अंमलबजावणी करावी, अशी मागणी सर्वजीव मंगल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष Dr. Kalyan Gangwal यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत केली. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत Dr. Kalyan Gangwal बोलत होते.
मी Dr. Kalyan Gangwal पुण्याहून बोलतोय. आज विश्व पर्यावरण दिवस आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याची शपथ आज सगळे जाऊन घेत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता नुकतीच बकरी साजरी होणार आहे आणि बकरीदच्या निमित्तानं होणारा पर्यावरणाचा विध्वंस थांबावा ही देखील अपेक्षा आजच्या दिवशी मी व्यक्त करतो. bakrid ही पर्यावरण इको फ्रेंडली व्हावी म्हणून आम्ही सातत्यानं सातत्यानं प्रयत्न करत आहोत, कारण प्राण्यांची हिंसा मोठ्या प्रमाणात करणं हे कोणत्याही धर्माला मान्य नाही, इव्हन इस्लामला देखील मान्य नाही. इस्लाम धर्मामध्ये देखील प्राणी हत्या ही त्याज्य मानली गेली आहे आणि म्हणूनच अल्लाह म्हणतो की मला प्राण्यांचं खून किंवा रक्त किंवा मांस पोचत नाही, तुमचं समर्पण पोचतं. आणि म्हणूनच या दिवशी आपण प्राणी हत्या करू नये असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आणि अहिंसाप्रेमी लोकांना देखील आम्ही आवाहन याच्यासाठी करतोय की त्यांनी आपल्या मुस्लिम बांधवांना समजावून सांगावं आणि हा पर्यावरणाचा विध्वंस थांबावा आणि प्राणी हत्या थांबवावी.
Dr. Gangwal पुढे म्हणाले, bakri eid अहिंसक आणि पर्यावरणपूरक व्हावी. अल्लाहने माणसाची सर्वात प्रिय गोष्ट भेट देण्याचा आदेश दिला होता. अहंकार हा माणसाला प्रिय असून त्या अहंकाराचा त्याग करावा, त्याचा बळी दिला जावा, अशी अल्लाची अपेक्षा होती. कुराणानुसारही मांस, रक्त आणि हत्येचा निषेध केला आहे. त्यामुळे बकरी ईदच्या नावाखाली प्राण्यांचा बळी देऊ नये. प्रतिकात्मक bakri eid साजरी करावी. त्यासाठी पिठाची प्रतिकात्मक बकरी किंवा बकरीच्या प्रतिमेचा उपयोग करून ही eid साजरी करावी. मुस्लिम बांधवांनी यंदाच्या बकरी ईदला पशुबळी देण्यापासून दूर राहावे. कोणत्याही प्राण्याचा जीव घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. उघड्यावर बळी देणे कायद्याने गुन्हा आहे. त्या कायद्याचे पालन व्हावे. मोरोक्कोसारख्या मुस्लिम बहुल देशातही पर्यावरणाचा विध्वंस थांबवण्यासाठी बकरी कापण्यावर कायद्याने बंदी आहे. तिथल्या सरकारने तसा फतवा काढलेला आहे. प्राण्याचा बळी न देता गोरगरिबांना भेटवस्तू देण्याचे त्यात नमूद केलेले आहे. एखादा मुस्लिम देश असा निर्णय घेऊ शकतो तर आपण का घेत नाही, असा सवाल आहे. प्राण्यांचा बळी दिल्यानंतर त्यातून रक्त, मांस यामुळे रोगराई पसरते. पाणी आणि हवेचे प्रदूषण होते. घातक वायू तयार होतो. कोरोनाचा शिरकाव पुन्हा होत आहे. त्यामुळे प्राणी कापण्यावर बंदी घातली पाहिजे, असेही Dr. Gangwal यांनी नमूद केले.
उघड्यावर प्राण्यांना मारणं हा कायद्यानं गुन्हा आहे, पण याची अंमलबजावणी केली जात नाही आणि म्हणून सोसायटीमध्ये, रस्त्यावर, मशिदीमध्ये उघड्यावर प्राण्यांची कत्तल केली जाते आणि म्हणूनच कायदे कडक करावेत अशी आमची मागणी आहे. आमची सगळ्यात मोठी मागणी या प्रसंगी बकरीदच्या दिवशी अशी आहे की केंद्र सरकारनी आणि राज्य सरकारनी देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली होणारे बळी थांबवावेत. याचा अर्थ असा की हिंदू देवतासमोर देखील जे बळी देतात त्याला देखील कायद्याने बंदी घालावी आणि त्याचप्रमाणे bakrid धर्माच्या नावाखाली होणारी जी प्रचंड हिंसा आहे ती देखील थांबवावी. यांनी पर्यावरणाचा विध्वंस होतोय, आरोग्याला धोका निर्माण होतोय आणि आपली जी वसुधैव कुटुंबकम ही भारतीय संस्कृतीचं जे ब्रीदवाक्य आहे त्याला देखील यांनी काळीमा लागतोय असं मला वाटतं. आणि म्हणूनच या प्रसंगी आम्ही सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतोय की आपण इको फ्रेंडली पर्यावरण bakrid साजरी करा. दिवाळीच्या निमित्तानं, जेव्हा नेहमी होळीच्या निमित्तानं अनेक अहिंसाप्रेमी लोक आवाज उठवतात की पर्यावरणाचा विध्वंस होतोय, पर्यावरणाचा विध्वंस होतोय आणि म्हणून आपण हे होळी सण साजरे करू नका. तसंच माझं आपल्याला अपील आहे की याच्यापेक्षा हजारो पटींनी जास्त पर्यावरणाचा विध्वंस बकरीदच्या दिवशी होतो. आज संबंध जगामध्ये एका दिवशी 18 करोड प्राणी बळी दिले जातात. भारतात दरवर्षी जवळजवळ 2 करोड प्राणी बळी जातात. हे बळी थांबवणं हे प्रत्येक अहिंसाप्रेमी माणसाचं कार्य आहे असं मी मानतो आणि म्हणूनच मी सरकारला पुनश्च एकदा विनंती करतो, केंद्र सरकारला विनंती करतो की आपण असा कायदा करावा की जो धर्माच्या नावाखाली कोणताही बळी दिला जाणार नाही. ahimsa परमो धर्म ही महावीराची शिकवण आपण समाजात उतरवावी, त्यांनी पर्यावरणाचं रक्षण होईल, मानवी आरोग्याचं रक्षण होईल आणि प्राण्यांचे देखील जीव वाचतील, जीव वाचतील. bakri eid ही अहिंसक व्हावी, बकरी ही eid ही इको फ्रेंडली व्हावी म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करूया, प्रयत्न करूया. आम्ही अनेक आमचे मुस्लिम बंधू आहेत की जे बकरीच्या दिवशी बकरी कापणार नाहीत. आपल्याला आश्चर्य वाटेल की पुण्यात आम्ही अंजुमन इस्लामिक व्हेजिटेरियन सोसायटी स्थापन केली आहे. त्याचे 5000 मेंबर आहेत. त्यांच्या फॅमिलीमध्ये बकरीच्या दिवशी बकरी कापली जात नाही आणि हे लोक मुस्लिम समाजामध्ये जाऊन देखील मोठा प्रचार करणार आहेत. पण मशिदीच्या समोर जाऊन निषेध करणं किंवा त्याचा काही आंदोलन करणं असे कोणतीही भावना आमची नाही, कारण कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचं आमचं हेतू नाही. आम्ही जनजागरण करू शकतो, मतपरिवर्तन करण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि मुस्लिम बांधवांना मी अपील केलं आहे की आपण qurbani द्यायची आहे, पण ती qurbani प्राण्यांची देण्यापेक्षा स्वतःच्या रक्ताची द्या. त्या दिवशी जाऊन रक्तदान करा, अवयवदान करा किंवा गरिबांना धान्य वाटा, त्यांना पैशाची मदत करा, त्यांना कपडे वाटा. हे खऱ्या अर्थानं qurbani आहे, ही खऱ्या अर्थाने qurbani आहे. प्राण्यांचा जीव घेणं ही qurbani निश्चितच नाही, निश्चितच नाही.
bakri Eid ही प्रतिकात्मक साजरी करा असं आम्ही अपील करतोय. याचा अर्थ असा की बकरी न कापता आपण एक केक काका, त्या केक ठेवा, त्याच्यावर बकरीचं चित्र काढा आणि तो केक कापा, म्हणजे bakri eid साजरी केल्याचं तुम्हाला समाधान मिळेल. किंवा पिठाचा बकरा करून त्याचा देखील बळी तुम्ही देऊ शकता. हे पर्यावरणाच्या रक्षणासाठी अत्यंत अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.